हिंजवडीचं IT park कर्नाटकला गेलं म्हणून अजित पवार यांनी सरपंचाला चांगलं झापलं. हाच व्हिडिओ कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्यापर्यंत पोहोचला आणि या एकंदरीतच या प्रकरणावरून, या घटनेवरून DK Shivakumar यांनी अजित पवार यांना सुनावलेलं आहे. आता महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांमधील उपमुख्यमंत्र्यांमध्ये नेमका हा वाद का सुरू झालेला आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
हिंजवडी IT पार्कमुळे सरकारची डोकेदुखी वाढली. अपुऱ्या सुविधांमुळे IT कंपन्यांची कर्नाटकात धाव. अजित पवारांच्या वक्तव्यावरनं कर्नाटक सरकारशी जुंपली.
आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय.
आपलं वाटोळं झालं, हिंजवडीचं IT park Bangalore हैदराबादला चाललं. अजित पवारांनी भल्या सकाळी हिंजवडीच्या सरपंचाला झापलं आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रभर वाऱ्यासारखा पसरला. पण अजित पवारांच्या याच वक्तव्यामुळे आता महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारमध्ये जुंपली आहे. आम्ही कंपन्यांना आमंत्रित करत नाही, तर कंपन्याच आम्हाला आत्मविश्वासानं निवडतात, असं प्रत्युत्तर कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी दिलं. आम्ही कंपन्यांना आमंत्रित करत नाही, त्या आम्हाला जाणीवपूर्वक आणि आत्मविश्वासानं निवडतायत. आम्ही भारताची सिलिकॉन व्हॅली फक्त नावापुरते नाही आहोत. इलेक्ट्रॉनिक सिटीपासून ते टायर 2 इनोव्हेशन हब पर्यंत सगळं काही कर्नाटक देत आहे. तर हिंजवडी अजूनही संघर्ष करताय, कर्नाटक इकोसिस्टीम तयार करताय. आम्ही काँग्रेसच्या नेतृत्वाखाली रेड कार्पेट अंथरलंय. आम्ही फक्त कंपन्यांना निमंत्रित करत नाही, तर आम्ही भविष्य निर्माण करतोय. जर अजित पवारजी नाराज असतील तर त्यांना याचा विचार करण्याची वेळ आली आहे. कर्नाटक गुणवत्तेवर जिंकतो, बाकीच्यांनी ते स्वीकारलं पाहिजे. DK Shivakumar यांची ही एक पोस्ट फारच विखारी ठरली. यंदाच्या पावसाळ्यात IT पार्कचं अक्षरशः वॉटर पार्क झालं. IT कर्मचाऱ्यांचे प्रवासात खूप हाल झाले आणि ही गैरसोय पाहता कंपन्यांनी कर्नाटकात जाण्याचा निर्णय घेतला. 2000 साली हिंजवडी IT पार्कची स्थापना झाली, पण गेल्या 10 वर्षांपासून 5 ते 7 लाख कर्मचाऱ्यांना प्रवासात अडचणी येत आहेत. वाहतूक कोंडी, पाणी साचणं, वीज पुरवठा खंडित होणं अशा समस्यांचा रोज सामना करावा लागतो. गेल्या महिन्यात जोरदार पावसामुळे IT हबचे महत्वाचे रस्ते पाण्याखाली गेले, ज्यामुळे IT कर्मचारी तासन तास अडकून पडले होते.
ही समस्या सोडवण्यासाठी सरकारनं हिंजवडीमधनं रस्ता प्रस्तावित केलाय. मात्र सरकार आणि प्रशासनानं पर्यायी रस्त्यांचा विचार करावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. याच वादात हिंजवडी IT पार्कच्या रस्त्यांची दुर्दशा झाल्याचं म्हटलं जात आहे. अजित पवारांनी देखील याच वादावरनं हिंजवडीच्या सरपंचांना झापलं. यावर आता ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत आपली बाजू समजून घेण्याची मागणी केली आहे.
एवढे दिवस झोपलेलं सरकार जागा झालं आणि रोडचं मार्किंग चालू केलं. कोणालाही कसल्या प्रकारची नोटीस नाही. ज्या बिल्डिंग सँक्शन आहे त्यांना सुद्धा तुम्ही नोटीस देताय, त्यांना सुद्धा पाडायला सांगताय. म्हणजे या गोष्टी हा, ज्या बिल्डिंग सँक्शन आहे त्या पण बिल्डिंगवरती तुम्ही कारवाई करायची हे करतात.
सँक्शन दिले कसं काय? सँक्शन दिले कसं काय?
जे आता गावठाणाचा आमचा रोड आहे, पूर्ण ग्रामस्थांचा आमच्या ग्रामदैवत सगळे यात्रा सगळे या रोडला होतात. तिथं सगळे 50-50 वर्ष लोक आमचे राहतात. इथले रोड सुद्धा तुम्ही जर मोठे ही बिल्डिंग आज आमच्या ग्रामपंचायतीचं कार्यालय हे सुद्धा त्याच्यामध्ये बाधित होते.
ग्रामसभेत आज असे निर्णय घेण्यात आले, जे गावठाणातील रस्ते आहे ते गावठाणातील रस्ते हे गावकऱ्यांसाठीच आहे, IT park साठी नाहीये. त्या पर्यायी त्यांना रस्ते दिलेले आहे, तरी पण ते पर्यायी रस्त्याने मार्ग न करता गावातील ज्या रस्त्याने मार्गक्रम करतात.
पर्याय रस्ते आहेत.
त्यामुळे आमची ग्रामपंचायतचा आज असा ठराव झाला की जे गावचे रस्ते आहेत ते आहे जे ठरलेले आहेत त्या नियमानेच त्यांनी करावे.
वादाचं कारण काही असो, पण महाराष्ट्रातनं परराज्यात जाणारे उद्योग थांबवण्यात सरकार पुन्हा अपयशी ठरलंय आणि यावर तोडगा काढण्यासाठी सरकार काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pune.